चौदा मार्च दोन हजार चोवीस ला काढला. त्या अनुषंगाने आशांच्या मानधनामध्ये पाच हजार रुपये वाढ आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये एक हजार रुपयाची मानधनवाढ केलेली आहे.
पाठपुरावा करून सुद्धा
ही मानधनवाढ कुठल्याही संघटनेला विश्वासात न घेता शासनाने
तोपर्यंत
तुम्ही लाडक्या बहिणी आहेत हे समजून घेतलेली निर्णय प्रक्रिया आहे. आपल्या सर्वांना माहित असलं पाहिजे की तुम्ही सर्व ज्या आशा आहात, या आशा जेव्हा लागल्या त्यांचं मानधन म्हणजे मासिक मिटिंगचा भत्ता
पुढं पुढं सांगता येते गॅपमधला.
एकशे पन्नास रुपये एवढं होतं. आपण संघटना तयार केली, त्यानंतर रेकॉर्डसाठी पाच हजार रुपये मानधन केंद्र सरकारने सुरू केलं आणि त्यानंतर दोन हजार रुपये मानधन झालं.
मागासवर्गीय आहे. यावं. कुठेतरी मेसेज यावा या याकरिता
हे दोन हजार रुपये मानधन केंद्र सरकार आपल्याला देत आहे.
या सर्वांना विनंती करतो.
त्यामध्ये पंधराशे रुपये तुमच्या रेकॉर्डचे आहेत, व्ही एच एन सी याचे दीडशे रुपये आहेत आणि व्ही एच एन डी याचे दोनशे रुपये आहेत आणि
या बाजूला का चाललंय?
कंपनीमधील पदवीधारक
तुमच्या मासिक सभेचे दीडशे रुपये आहेत.
महावितरण
असं केंद्र सरकार तुम्हाला आज तागायत दोन हजार रुपये देते.
पदोन्नती महावितरणमधील
हे तुमचं नियमित मानधन आहे.
पदोन्नती
त्यानंतर आपण जे काही आंदोलन केली आणि संप करायला सुरुवात केली तर दोन हजार वीस मध्ये
पदवी अभियंतापर्यंत पदविकाधारक अधीक्षक अभियंता पदापर्यंत पदोन्नती
आशांच्या मानधनामध्ये दोन हजार रुपयाची वाढ राज्य सरकारने केली.
शहरातील पंचवीस टक्के पदे
दोन हजार एकवीस मध्ये कोरोना काळ होता, केंद्र सरकारने कोविड भत्ता बंद केला होता, तेव्हा आपण परत संप केला.
महावितरण कंपनी
त्या संपातून आशांना एक हजार रुपये मानधन वाढ आणि पाचशे रुपये कोरोना भत्ता सुरू केला.
धारक अभियंत्यांना एकाच पद महावितरण महावितरण
त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये आशांच्या मानधनामध्ये दोन हजार रुपये वाढ.
अभियंत्यांना पदोन्नती करिता
जेव्हा जेव्हा ही मानधन वाढ झाली तेव्हा तेव्हा निश्चितच गटप्रवर्तकाचं मानधन हे आशेपेक्षा जास्त वाढ झालेली होती.
एक हो डिप्लोमा होल्डर सम्मान में
आणि हे एकत्रित मानधन जे थकीत मानधन म्हणून आपण ज्याला म्हणतो पाच हजार रुपये हे तीन तीन महिन्यांनी आशांना मिळतात.
डिप्लोमा होल्डर
आजच्या तारखेला आशांचं मानधन हे सात हजार रुपये आहे. आणि आपण परत संप केल्यानंतर आपण सर्वांना माहित असेल जो शासन आदेश आला त्या शासन आदेशामध्ये फक्त मानधनवाढीची चर्चा आहे, त्याही अठरा हेड केलेले आहे.
जी आर सुधारित काढा असं आपलं म्हणणं आहे. आणि आता सरकारने एक परिपत्रक काढलं, त्या परिपत्रकामध्ये आपल्या मानधनाचं विवरण केलं, त्याच्यामध्ये परत जुन्या पाच हेडवरती हे मानधन वितरित केलेलं आहे. पण याच्याने भागणार नाहीये भगिनींनो. आणि म्हणून या संपामध्ये दोन मूळ मागण्या अद्यापही राहिलेल्या आहेत. ज्या गटप्रवर्तकांसाठी आपली मागणी होती की आम्हाला काय करा, कॉन्ट्रॅक्ट मध्ये समायोजित करण्यासाठी केंद्र सरकारकडनं मान्यता घ्या. मान्यता घेण्यासाठी राज्य सरकारने पत्र तर लिहिलं आहे, पण त्याचं अजून काय झालं राज्य सरकार सांगत नाही. यासोबतच आपल्याला माहित असेल की दिवाळी परत येणार आहे दुसऱ्यांदा. मागच्या दिवाळीपासून आपण दिवाळी भाऊबीज बोनस मागतोय या सरकार. ती दिवाळी भाऊबीज अद्यापही दोन हजार रुपये राज्य सरकारने जाहीर केलेली नाही, ती जाहीर करावी. आणि आशा भगिनी या महिला कर्मचारी आहेत, तेव्हा महिला कर्मचाऱ्यांना सहा महिन्याची पगारी प्रसूती रजा मिळाली पाहिजे, ही आपली मागणी आहे. आणि म्हणून पुढची आचारसंहिता लागण्याच्या आधी या सरकारच्या कानाखाली आवाज करायला आपण आज आझाद मैदानावरती गोळा झालो असं माझं मत आहे. तेव्हा सरकार लाडकी बहीण घेऊन नाचत आहे गल्लोगल्ली, कामाला लावलाय अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, त्याच्यासोबत तुम्हाला या लाडक्या बहिणीच्या यात्रेमध्ये त्यांचं स्वागत करायला कोण जात आहे पुढे पुढे? तर आम्ही महाराष्ट्राचं चित्र बघतोय, तिथे अंगणवाडी कर्मचारी, कुठे आशा कर्मचारी. अरे यांच्या कार्यक्रमावरती तुम्ही आशा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बहिष्कार घातला पाहिजे. तुम्ही लाडक्या बहिणी घेऊन नाचताय, पण या महाराष्ट्रात सर्वांना माहिती आहे की लाडका भाऊ लाडकी बहीण कशासाठी, तर मतासाठी. हे पब्लिक है, सब जानती है. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये जर यांनी महाराष्ट्रातील योजना कर्मचाऱ्यांच्या न्याय्य मागण्याला न्याय दिला नाही तर हे महाराष्ट्राचं सरकार या भगिनी उद्ध्वस्त करतील अशी चेतावणी देण्यासाठी सुद्धा आपण आज इथे गोळा झालेलो आहोत. मला वाटतं सुरुवात आहे. आज तुम्ही बसले, उद्या अंगणवाडीचे लोक बसणार आहेत. आणि आपण सर्व या सरकारला आचारसंहिता लागण्याच्या आधी जे सरकारने कमिटमेंट जे आपल्यासोबत आश्वासन दिलं होतं ते आश्वासन तुम्ही पूर्ण करा, याची आठवण करून देण्यासाठी आपण हे आंदोलन सुरू केलेलं आहे. मी तुमच्या आयोजकांना विशेष आभार देतो, कारण की मुंबईमध्ये पाऊस आहे, कृती समितीत चर्चा होत असताना कसे बसणार, पाऊस येणार का, किचड काय काय, पण तरी विशेषतः मुंबई आणि मुंबईच्या लगतच्या लोकांचे परत आभार मानतो की त्यांनी हिंमत केली आणि त्यापेक्षा जास्त तुमचे आभार मानतो की त्यांच्या हिमतीला दाद देऊन इथे आशा आणि गटप्रवर्तक मैदानात बसलेले आहेत. तेव्हा पुनश्च तुमचं आयटकच्या वतीने अभिनंदन करतो, तुमच्या आंदोलनाला लाल सलाम करतो आणि विजय आपला नक्कीच आहे, फक्त थोडीशी कळ सोसायची आहे. या सरकारला आपण पुष्कळ काही चुकवलेलं आहे आणि ज्या आपल्या न्याय मागण्या या पदरात पाडून घेतल्याशिवाय आपण आपलं आंदोलन मागे घेणार नाही. आपण भांडत राहू, इच्छा व्यक्त करू.